हिस्ट्री रिपीट केली. पवारांनी पंचवीस वर्ष जुनी वापरलेली स्ट्रॅटर्जी पुन्हा वापरली, हे स्ट्रॉंग कार्ड. पवारांची लेक म्हणाली, तेव्हा पक्ष उभा केला तसा आता करू. तेव्हा सुद्धा इंदिरा गांधींशी पंगा घेतला, आता मोदींशी घेऊ. निवडणूक आयोगानं दिलं की पवारांनी मिळवलं, अजूनही कन्फ्युजन. पवारांचं नाणं खणखणतंय. आता पाहणं हे गरजेचं, निवडणुकांमध्ये लोक नेमकं कुणाला निवडतात, नेमकं घडलंय का अजित पवार की शरद पवार? एकीकडे ज्यावेळी सोशल मीडियावरती लोकांचं ओपिनियन बघितलं त्यावेळी लोक म्हणाले की शरद पवार आता म्हातारे झालेत, आता त्यांनी नवीन पिढीला संधी दिली पाहिजे. दुसरं ओपिनियन असं बघितलं की एका बापाला जर पाच पोरं असतील तर नाव बापाचंच लागतं की पोरांचं लागतं. यावरूनच समजतंय की शरद पवार यांना किमान एक मार्गदर्शक म्हणून, आपले गुरु म्हणून अजित पवारांनी ते स्थान द्यायलाच हवं होतं. पण असो, हे झालं राजकारणाचा आणि काका पुतण्याचा भाग. परंतु या पलीकडे जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे निवडणूक आयोगानं शरद पवारांना नाव दिलंय की पवारांनी ते नाव मिळवलंय असा प्रश्न आहे आणि त्यामागे पंचवीस वर्ष जुनी हिस्ट्री असल्याचं बोललं जात आहे. निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावाला मान्यता मिळाली. मात्र यावरून खासदार शरद पवार यांनी पंचवीस वर्षांपूर्वीची चाल खेळताना राष्ट्रवादी काँग्रेसवरील आपली छाप कायम ठेवल्याचं आता बोललं जात आहे. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात शिवसेना पक्ष आणि निवडणूक चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बहाल केल्यानंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांच्या समर्थक नेत्यांनी संताप व्यक्त करत तीव्र प्रतिक्रिया दिली. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयातही धाव घेतली. पण अशा परिस्थितीत राजकारणातील भीष्म अशी ओळख असलेल्या शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांना सबुरीचा सल्ला दिला होता. एकदा निकाल आल्यानंतर त्यावर चर्चा करता येत नाही. तो निकाल मान्य करत नवीन चिन्ह घ्यायचे, त्याचा फार काही विपरीत परिणाम होत नाही, लोक ते चिन्ह स्वीकारतात असं शरद पवार यांनी म्हटलेलं होतं. मुळात काय शरद पवार काय सांगू पाहतायत माहितीये, कुठलाही पक्ष असू द्या किंवा कुठलंही चिन्ह असू द्या, ते फार काळ टिकत नाही. नंतर लोक त्यावरची पर्सनॅलिटी बघतात, ना की पक्ष किंवा ना की चिन्ह. वर्षभरानंतर अशीच घटना त्यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबत घडली. यावेळी देखील शरद पवार यांनी संयमी भूमिका घेतली. निवडणूक आयोगाचा निकाल समोर येता शरद पवार समर्थक नेत्यांनी आमचा पक्ष आणि निशाणी शरद पवार असं घोषवाक्य सोशल मीडियावर शेअर केलं. यावरूनच शरद पवार आणि त्यांच्या समर्थक नेत्यांना या निकालाचा अंदाज आला होता असा तर्क मांडला जातो. याशिवाय निवडणूक आयोगानं आपल्या पक्षाला नवे नाव सुचवण्याची अल्पमुदत दिली होती. त्यानुसार शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदराव पवार आणि एन सी पी शरद पवार अशी तीन नावे सुचवली होती. याद्वारे त्यांनी पंचवीस वर्षांपूर्वी म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करताना जी चाल खेळली होती त्याचीच पुनरावृत्ती केली आहे. काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानं त्यांच्या पक्षाच्या या नावाला काँग्रेसनं त्यावेळी आक्षेप घेतला होता.
जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करण्यासाठी हे नाव निवडल्याचा आरोप त्यावेळी काँग्रेसने केला. इंडियन नॅशनल काँग्रेस पार्टी आणि नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी हे साधर्म्य असलेले नाव असल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत शिवसेना भाजप युती विरुद्ध काँग्रेस अशा लढतीची अपेक्षा असताना शिवसेना भाजप युती विरुद्ध काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असं चित्र होतं. पण या निवडणुकीनंतर दोन्ही काँग्रेसनं एकत्र येत सरकार स्थापन केलं. आताही राष्ट्रवादी काँग्रेस या नावापुढे आपले नाव पुढे जोडत शरद पवार यांनी पक्षावरील आपली छाप सोडलेली नाहीये. तसेच ग्रामीण भागातील मतदारांना अजित पवार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या राष्ट्रवादी पक्षाबाबत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याची देखील आता यामुळेच चर्चा सुरू झालेली आहे. दरम्यान शिवसेनेचं नामकरण सुद्धा शरद पवारांकडूनच केलं असल्याची सुद्धा चर्चा सुरू आहे. एकंदरीत काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावापुढे शिक्का मारायचा आहे की पुढे जाऊन अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसमोर, हे लोकांचा प्रश्न राहिला. असो, अजून चिन्हाचं नाव फायनल झालेलं नाहीये, त्यानंतरच पुढच्या घडामोडी घडतील. पण पवारांनी मारलेला हा स्ट्रोक निवडणुकांनंतर नेमकं काय रिझल्ट देतो यावरच डिपेंड आहे. या संदर्भात तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.